आपल्या देशामध्ये सर्वाधिक चर्चा झालेलं कलम कोणतं असेल तर ते आहे कलम 370. कलम 370 आणि जम्मू काश्मीर याचा संबंध सर्वांना माहिती आहे. पण आता एका नवीन कलमाची चर्चा सर्वाधिक होताना दिसतेय, ते म्हणजे कलम 371. 2019मध्ये जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा देणारं घटनेतील कलम 370 जे आहे त्याचा काही भाग रद्द करण्यात आला. संपूर्ण कलम 370 रद्द नाही करण्यात आला, तर त्याच्यातला काही भाग रद्द करण्यात आला. पण यानंतर या संदर्भातला कायदा जो आहे तो बदलण्यात आला आणि जम्मू काश्मीर राज्य जम्मू काश्मीर आणि लडाख या दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभागलं गेलं. संपूर्ण जम्मू काश्मीरसाठी आधी विधानसभा होती, पण कलम 370 मधील काही भाग रद्द करण्यात आल्यानंतर जम्मू काश्मीरला विधानसभेसहित केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आलं, तर लडाखला विधानसभेशिवाय केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आलं. कलम 370 हटवल्यानंतरच्या 5 वर्षांनी लेह लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा या मागणीसाठी तेथील जनतेने मागील महिन्यापासून लेहमध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. मग हे आंदोलक आणि सरकार यांच्यामध्ये चर्चेच्या फेऱ्या होत आहेत, पण आत्तापर्यंतच्या माहितीनुसार केंद्र सरकारने लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यास नकार दिलेला आहे. आंदोलक आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी लडाखमध्ये कलम 371 सारखे कायदे लागू करण्यासंदर्भात बोललेलं आहे. याच्यामुळे लेह लडाखमधील जनतेची जमीन, नोकऱ्या यासोबतच त्यांच्या संस्कृतीचं रक्षण करणं साध्य होऊ शकतं. आज आपण माहिती घेऊयात या कलम 371ची. कलम 371 लागू झाल्यानंतर नेमका काय फायदा होऊ शकतो हे जाणून घेऊयात. यासोबतच कोणकोणत्या राज्यामध्ये कलम 371 मधील तरतुदी लागू आहेत याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम कलम 370 मधील काही तरतुदी अगदी थोडक्यामध्ये बघूयात. कलम 370 नुसार जम्मू काश्मीरची एक वेगळी राज्यघटना होती. या कलमानुसार सुरक्षा, परराष्ट्र धोरण, अर्थ, दळणवळण या जर का बाबी सोडल्या तर तिथे कोणत्याही कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जम्मू काश्मीरच्या विधानसभेची संमती घेणं आवश्यक होतं, ज्याच्यामुळे तिथल्या रहिवाशांसाठी नागरिकत्व, मालमत्तेची मालकी, मूलभूत हक्क या तरतुदी संपूर्णपणे वेगळ्या होत्या. म्हणजे उर्वरित आपल्या देशासाठी ह्या तरतुदी वेगळ्या होत्या, तर जम्मू काश्मीरसाठी या तरतुदी वेगळ्या होत्या. आणि जम्मू काश्मीर वगळता भारतातल्या इतर कोणत्याही राज्यातील लोक इथे मालमत्ता सुद्धा विकत घेऊ शकत नव्हते. आणि ह्याचीच सर्वाधिक चर्चा संपूर्ण देशभर झालेली आपण बघितलेली आहे. राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत कर्तव्य ही सुद्धा जम्मू काश्मीरमध्ये लागू होत नव्हती. कधीपर्यंत? तर 2019 मध्ये या 370 मधील काही भाग वगळेपर्यंत.
आणि आता कलम 371 काय आहे ते बघूयात. आता खरं तर कलम 370 मधील तरतुदी किंवा 371 मधील तरतुदी हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा भाग आहे, पण इथे आपण ते अजून जाणून घेऊयात. कलम 371 मधील तरतुदींद्वारे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात, तेलंगणा, सिक्कीम, मिझोरम, अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालँड, गोवा, मणिपूर आणि कर्नाटक या राज्यांना विशेष असा दर्जा मिळालेला आहे. त्याच्यामुळे या 12 राज्यांना इतर राज्यांपेक्षा काही वेगळे आणि विशेष अधिकार मिळालेले आहेत. उदाहरणार्थ जर का आपण सांगायचं म्हणलं तर राज्य किंवा केंद्र सरकार या राज्यांमध्ये राहणाऱ्या धार्मिक आणि सामाजिक गटांच्या प्रथा आणि इतर बाबींमध्ये हस्तक्षेप करत नाहीत आणि हे गट त्यांच्या बाबतीत कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतात. सुरुवातीला हा कायदा फक्त महाराष्ट्र आणि गुजरात आणि इथल्या काही भागातच लागू होता, पण जसजसं नंतरच्या काळामध्ये नवीन राज्यांची निर्मिती झाली तसतसं याच्यामध्ये इतर राज्यांचा समावेश होत गेलेला आहे. कलम 371 अ पासून ते कलम 371 जे पर्यंत या तरतुदी जोडल्या गेलेल्या आपल्याला दिसून येतात. आता कलम 371 जी जे आहे याच्यामध्ये मिझोरम या नॉर्थ ईस्ट मधील राज्यासाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 371 बी आणि 371 सी याच्यानुसार आसाम आणि मणिपूरच्या विधानसभांमध्ये विशेष समित्या स्थापन करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे आणि या समित्यांमध्ये आदिवासी व डोंगराळ भागातून निवडून आलेल्या आमदारांचा समावेश होतो. थोडक्यात काय, ह्या विशेष तरतुदी ज्या आहेत या फक्त त्या विशेष दर्जा दिलेल्या राज्यांपुरत्याच मर्यादित आहेत आणि त्यांनाच त्या लागू होतात. नागालँड, मणिपूर, गोवा, सिक्कीम, मिझोरम, अरुणाचल प्रदेश ही राज्य बनल्यानंतर लगेचच नवीन तरतुदी या राज्यांमध्ये सुद्धा लागू करण्यात आल्या होत्या. सरकारने हे कलम आणि याच्यातील तरतुदी जर का येणाऱ्या काळामध्ये लडाखमध्ये लागू केल्या तर कोणत्याही केंद्रशासित प्रदेशामध्ये कलम 371 लागू होण्याची ही पहिलीच वेळ असेल. म्हणजे मगाशी मी ज्या ज्या राज्यांची नावं घेतली त्याच्यानुसार आपल्याला हे लक्षात येतंय की कलम 371 हे आत्तापर्यंत राज्यांमध्येच लागू झालेलं आहे किंवा विशेष असा दर्जा हा फक्त राज्यांनाच मिळालेला आहे, केंद्रशासित प्रदेशाला नाही. आणि जर का येणाऱ्या काळामध्ये लडाखसाठी ह्या तरतुदी लागू झाल्या तर लडाख हा पहिला केंद्रशासित प्रदेश असेल ज्याला ह्या तरतुदी लागू झालेल्या आहेत. पण 371 याच्यातील तरतुदी लागू करणं म्हणजे निर्णय घेतला आणि उद्यापासून लागू केला असं नाही करता येणार आहे. कलम 371 नुसार लडाखला जर का विशेष दर्जा द्यायचा असेल तर राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करावी लागेल. परंतु त्याच्यानंतर होईल काय, जर का लडाखसाठी राज्यघटनेमध्ये दुरुस्ती केली आणि लडाखला जर का विशेष असा दर्जा दिला तर इतर केंद्रशासित प्रदेशांकडून सुद्धा तशा पद्धतीची मागणी होऊ शकते किंवा इतर राज्यांकडून सुद्धा तशा पद्धतीची मागणी केली जाऊ शकते. आणि एकूणच हे आपल्या देशाच्या एकतेसाठी कुठेतरी जाऊन नख लागणारं असू शकतं. आंध्र प्रदेश या राज्याच्या निर्मितीच्या वेळेस आपण हा अनुभव घेऊन झालेला आहे. म्हणजे त्यावेळेस भाषेनुसार राज्यांची निर्मिती होणं अपेक्षित होतं, म्हणजे तशी मागणी होत होती, एक भाषा एक राज्य अशी मागणी होताना दिसत होती. पण त्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये विरोध झाला, वेगवेगळ्या समिती नेमल्या गेल्या तरी सुद्धा विरोध झाला. पण नंतर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झालं, यासोबतच उपोषण केलं गेलं आणि मग केंद्र सरकारवरती दबाव निर्माण झाला आणि आंध्र प्रदेश हे पहिलं भाषेनुसार निर्माण झालेलं राज्य आपल्या इथं आलं. मग इतर राज्यांकडून सुद्धा तशीच मागणी व्हायला लागली होती आणि मग सगळा क्रम जो आहे तो आपल्यासमोर आहे. तसंच इथे सुद्धा होऊ शकतं. जर का लडाखला जर का विशेष तरतुदी लागू केल्या किंवा विशेष दर्जा जर का दिला गेला तर इतरांकडून सुद्धा तशी मागणी केली जाऊ शकते. अशा वेळेस तिथे अजून एक पर्याय अवलंबला जाऊ शकतो, तो म्हणजे केंद्र सरकार लडाखमध्ये 371च्या ऐवजी राज्यघटनेची 6वी अनुसूची लागू करू शकतं. आता कलम 244 अनुसार विशिष्ट जमाती आणि समूह यांच्या आयडेंटिटीचं रक्षण करण्यासाठी विशेष अधिकार दिले जातात. मग 6वी अनुसूची जी आहे त्याच्यामध्ये काही राज्यांतील विशेष तरतुदींचा उल्लेख केलेला आपल्याला दिसून येतो. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की कलम 371 ही तात्पुरती तरतूद आहे, तर 6व्या अनुसूचीमधील तरतुदी या कायमस्वरूपी आहेत. कलम 371 अंतर्गत सामाजिक आणि सांस्कृतिक जी काही एकूण रचना आहे किंवा त्याचं जे काही स्ट्रक्चर आहे त्याच्या संरक्षणावरती अधिक भर देण्यात आलेला आहे. ते जास्तीत जास्त कसं प्रिझर्व्ह करता येईल ह्याच्यावरती भर देण्यात आलेला आहे. तर 6वी अनुसूची जी आहे ती विशिष्ट क्षेत्राला काही विशेष अधिकार किंवा विशेष दर्जा देण्यासंदर्भात आहे आणि याच्या अंतर्गत त्यांना कायदे करण्याचे अधिकार मिळतात, कर जमा करण्याचे अधिकार मिळतात, न्यायालय विकास कामं करण्याचे सुद्धा अधिकार मिळतात. आणि त्याच्यामुळे लडाखमध्ये 6वी अनुसूची लागू करता येऊ शकते का किंवा तशी तरतूद करता येऊ शकते का या संदर्भात निश्चितपणे चाचपणी केलेली असू शकते किंवा त्या संदर्भात चाचपणी सुरू असू शकते. ऑगस्ट 2019 मध्ये संसदेने जम्मू काश्मीरमधील कलम 370 रद्द करण्यासाठी कायदा केला आणि लडाखला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला. पण दिल्ली आणि पॉंडिचेरीप्रमाणे पुद्दुचेरीप्रमाणे लडाखसाठी विधानसभेची तरतूद करण्यात आलेली नाही. त्याच्यामुळे जे आंदोलन करणारे आहेत तिथे त्यांच्या प्रमुख दोन मागण्या आहेत, ते म्हणजे जनतेनं निवडलेलं सरकार आणि स्थानिक प्रशासन, आणि दुसरी मागणी आहे ते म्हणजे लडाखच्या संस्कृतीचं रक्षण करण्याबरोबर तेथील लोकांना सार्वजनिक नोकऱ्या ज्या आहेत त्याच्यामध्ये आरक्षण. याच्या जोडीला अजून एक मागणी अशी होती की जागा ज्या आहेत त्यांच्या इथं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्या जागा वाढवून मिळत, पण सध्या तरी ते शक्य होणार नाही. 2026 नंतर त्या गोष्टी साध्य होऊ शकतात. आता जर का लडाखमध्ये ह्या सर्व तरतुदी यांची अंमलबजावणी झालीच तर मात्र लडाखमध्ये स्थानिक पातळीवरती स्वायत्त जिल्हा परिषद किंवा स्वायत्त प्रादेशिक परिषद स्थापन केली जाऊ शकते. निवडून आलेल्या सदस्यांना आदिवासी भागामध्ये प्रशासनाचे सुद्धा अधिकार मिळू शकतात. ग्रामीण प्रशासन, शेती, वने, विवाह, वारसा हक्क या विषयांवरती कायदे बनवण्याचे, त्याची अंमलबजावणी करण्याचे सुद्धा अधिकार तिथे त्यांना प्राप्त होऊ शकतात. फक्त या ठिकाणी अडचण अशी आहे की लडाखला कलम 371च्या कक्षेमध्ये आणायचं असेल तर घटना दुरुस्ती करावी लागू शकते, मी मगाशी म्हणलं तसं. आणि सहाव्या अनुसूचीच्या कक्षेमध्ये जर का त्यांना आणायचं असेल तर संसदेला लडाख केंद्रशासित प्रदेशाच्या कायद्यामध्ये सुद्धा बदल करावे लागू शकतात आणि हीच बेसिक अडचण सध्या तरी दिसून येते. पण बदल केल्यानंतर कोणत्या तरतुदी लागू होतील किंवा कोणत्या तरतुदी लागू होणार नाहीत हे आजच्या दिवशी लगेच सांगता येणार नाही. पण त्यांना विशेष अधिकार मिळू शकतील, ज्याच्यामुळे तेथील जनतेच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही त्यांच्या आकांक्षा आहेत त्या पूर्ण होऊ शकतात अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. सध्या तरी हा विषय अजून चर्चा याच स्तरावरती, म्हणजे केंद्र सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये अजून तरी चर्चेच्या फेऱ्या होताना आपल्याला दिसत आहेत. सर्व शक्यतांचा विचार करूनच सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशाच्या इतर भागातून अशा पद्धतीची मागणी होणार नाही याची सुद्धा काळजी सरकारला घ्यावी लागणार आहे. विषय किंवा हा एकूण प्रश्न साधा सरळ सोपा दिसत असला तरी सुद्धा तो वाटतो तितका साधा सरळ सोपा नाहीये. यासोबतच शेजारचा चीन आणि चीनच्या एकूण महत्त्वाकांक्षा बघता या ठिकाणी लवकरात लवकर निर्णय घेणं आणि तिथल्या आंदोलकांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्यांना लवकरात लवकर मूर्त स्वरूप देणं ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे, जेणेकरून त्या भागाची सुरक्षितता आणि एकूणच देशाचं अखंडत्व जे आहे ते आपल्याला राखता येईल किंवा ते अधिक मजबूत करता येईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा थोडं विसरू नका. धन्यवाद.